अंबडमध्ये अनैतिक संबंधातून तरुणाचा भोसकून खून, पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरच कोसळला तरुण, पोलिसांनी काही क्षणातच आवळल्या एका खुनाच्या मुसक्या. पत्नीसोबत शेजारील तरुणाचा अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून शनिवारी रात्री महिलेचा पती आणि नातेवाईकांनी या तरुणाचा भर रस्त्यात गाठून चाकून भोसकून खून केल्याची घटना रात्री अंबड शहरातील पठाण मोहल्ल्यात घडली आहे. दरम्यान मयत तरुण जखमी अवस्थेत जीव वाचवण्याच्या आकांतानं पोलीस ठाण्याकडे पळत येत असताना ठाण्याजवळच कोसळला होता. त्याच अवस्थेत त्याला रुग्णालयात हलवण्यात आले होते, जिथं डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. अंबड शहरातील पठाण मोहल्ला भागात राहणाऱ्या कलीम शेख खाजा शेख वयवर्ष तीस या तरुणाचा शेजारीच राहणाऱ्या एका महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधाची कुणकुण महिलेच्या पतीला लागल्यामुळं महिलेचा पतीसह त्याचे दोन भाऊ व अन्य नातेवाईकांनी कलीम याच्यावर पाळत ठेवून शनिवारी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास कलीम शेख यास पठाण मोहल्ल्यात गाठून सरफराज फेरोज शेख व अन्य तिघांनी कलीमवर चाकून वार केले. गंभीर जखमी झालेला कलीम हा जीव वाचवण्यासाठी पोलीस ठाण्याकडे पळत असतानाच रस्त्यातच कोसळला होता. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस आणि नागरिकांनी तात्काळ कलीम यास जालना इथं रुग्णालयात हलवण्यात आले होते. उपचार सुरू असताना तो मरण पावला. या घटनेची माहिती कळताच अंबड शहरात खळबळ उडाली होती. दरम्यान कलीम शेख याचा मृतदेह जालना येथील जिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणी करण्यासाठी आला आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात सरफराज शेख याच्यासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बालवार करत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भगविन नरोडे, पोलीस अंमलदार विष्णू चव्हाण, दीपक पाटील आणि अरुण मुंडे यांनी रात्रीच एका आरोपीला बेड्या ठोकल्या असून अन्य तिघांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं.